मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण काम आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या अपघाताने मोटरसायकलवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी येथे सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे मुंबई लेनवरील वाहतूक गुजरात लेनवर वळवण्यात आली आहे. यामुळे या भागात अनेक वेळा वारंवार अपघात झाले आहेत. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने डिव्हायडर बसवला गेला असून सूचना फलक आणि सिग्नलची देखील गैरसोय आहे. यामुळे येथे अनेक वेळा छोटे मोठे अपघात झाले आहेत. यात अनेक नागरिकांचा जीव देखील गेला आहे. नऊ मार्च रोजी स रविवारी सकाळी साडेआठच्या सुमारास मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरी येथे याच धोकादायक डिव्हायडरमुळे मोटरसायकलवरून प्रवास करणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय चेतन निकोले आणि एकवीस वर्षीय राणी बोरसा यांचा भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. अचानक समोर आलेला डिव्हायडर स्पष्ट न दिसल्याने त्यांची दुचाकी धडकली व धडकेनंतर दोघे रस्त्यावर पडले. त्याच वेळी भरधाव वेगाने आलेल्या अज्ञात वाहनाने त्यांना चिरडले आणि त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. चुकीच्या नियोजनामुळे सातत्याने अपघात होत असून व अनेक वेळा प्रशासनाला तक्रारी करून देखील प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. या दुर्घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप व तीव्र रोष व्यक्त केला जातोय व दोषी अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाईची मागणी केली जात आहे. सदर या प्रकरणी कासा पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उपजिल्हा रुग्णालय कासा येथे पाठवले आहे व पुढील तपास सुरू केला आहे.